महाबळेश्वर येथे स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. महाबळेश्वर गिरीस्थान नगरपालिका तसेच सुभाष चौक येथे मुख्याधिकारी तथा प्रशासक योगेश पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचप्रमाणे तहसीलदार कार्यालय येथे तहसीलदार यांच्या हस्ते व महाबळेश्वर अर्बन बँक येथे व्हाईस चेअरमन शरद बावळेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी चेअरमन समीर सुतार, राजेश कुंभारदरे, जावेद वलगे, CD Bawalekar, Prashant Katrad, Nadeem Sharwan व संचालक मंडळ व्यवस्थापक फकीर भाई व सभासद उपस्थित होते. महाबळेश्वर शहरातील शाळांनी आपल्या बँड पथकासह सहभाग घेतला होता. या प्रसंगी माजी नगराध्यक्ष बावळेकर, युसुफ शेख, किसन शिंदे, माजी उपनगराध्यक्ष अफजल सुतार, प्रकाश पाटील तसेच महाबळेश्वर शहरातील नागरिक उपस्थित होते.
President को.